आम्ही आंबे आणलेले आहे आमच्या मळ्यातले. आता आपण याचं लोणचं करू.
हे असं फोडायचं आता,
फोडून घ्यायचा आणि फोडून घ्यायचा आंबा.
असं ठेवायचं
हे पहा, असं काढून घ्यायचं,
आणि असं फोडायचं
असं फोडून घ्यायचं आहे. हे आपण काढून घेऊ.
आणि याचं काय बनवायचं?
आम्ही चला आपण असं पुसून घेऊ, स्वच्छ पुसून घेऊ.
स्वच्छ
नंतर आपण रात्रभर कपड्यात ठेवून देऊ. मीठ आणि हळद याला चोळून
चोळून
पाहिजे टॉर्च मध्ये घेऊन आला, खराब आहे बाई.
कपड्यामध्ये ठेवून दे. आता आपण मीठ लावून घेऊ. कुठे आहे मीठ? आणि नित्रेपर्यंत सुकट ठेवू रात्रभर.
बांधून ठेवू आपण इथे.
बांधून ठेवू आपण, बांधून ठेवू, रात्रभर बांधून ठेवू.
सोडायचं.
नमस्कार, मराठी परंपरामध्ये आपलं स्वागत आहे. मी जना दाते बोलते. आज आहे ना आपल्याला लोणचं भरायचं आहे, तर त्याच्यासाठी बघा मी हे पाच किलो आंबे हे पाच किलो आंबे फोडून आणि रात्रभर बांधून आणि एक दिवस उन्हामध्ये मी वाळून घेतले.
मी
तर त्याच्यासाठी बघा ही अर्धा किलो साठी बघा ही मोहरीची अर्धा किलो डाळ घेतली मी, कारण जास्त डाळ टाकली ना फार मस्त लागतो.
दिलंय आता
त्याच्यासाठी बघा ही पावशेर मिरची तिखट आणि हे पावशेर लसूण, हे बडीशेप, हे लवंगा, मिरे, वेलदोडे, हे दालचिनी, हा हिंग आणि हे मेथ्या आणि हे थोडंसं धन आहे आणि हे वाटीभर मीठ घेतलं.
हे थोपलं आणि ना वेलदोडे, मिरच्या आहे, मिरच्या नाही.
आधी मीठ चोळलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं. आणि हा आतपाव गूळ आहे. तर आता आपण हे सगळं मिश्रण थोडं थोडं आहे ना, आता मी असं हे लवंगा आणि मिरे आणि दालचिनी आणि मेथ्या थोडं थोडं आहे ना मी असं भरड भरड असं थोडंसं भरडून घेणार आहे मिक्सरमध्ये. हे पहा आता मी मीठ घेतलं आहे. मीठ आहे ना, मीठ पण मी थोडं असं गरम करून घेतलं आहे आता असं थोडंसं. हे बघा आता असा हा मी मिठाचा थर दिला आहे, कारण मीठ आहे ना आता पावसाळा आहे ना, थोडंसं असं गरम करून घ्यायचं. आणि हे बघा ही दाल काय वेलची, ही वेलची आणि हा सगळा मसाला मी असं दरदर थोडंसं असं जाड बारीक जाड बारीक असं थोडासा मिक्सरमध्ये फिरून घेतला आहे.
ही बडीशेप आहे आणि ही बघा मोहरी, मोहरी पण गरम करून घेतली मी. मोहरी पण गरम करून घ्यायची, कारण साधाळलेली असते ना, ती पण गरम करून घ्यायची.
मी मी ते आता आम्ही नवीन डाळ.
आणि त्याच्यानंतर लसूण मी पावशेरला जास्त आहे हा लसूण, गूळ पण पावशेर आहे.
बा बा मी ना असं देतोय.
गूळ आहे ना, गुळाना लोणचं आहे ना, असं म्हणजे खाप आहे ना त्याच्या नरम होते नाही, ताटचे ताट लोणचाच्या खापा राहते.
बा आम्ही ना हागून देतोय आता बघा.
हालू नको ना.
बा हालतोय.
लाल तिखट आहे, मस्त अशी तरी येते यांना. हे घरीच असं मी मिरच्या दळून घेतल्या आहे आणि घरीच तयार केलं आहे. त्याच्यावरतून आपण परत मोहरीची डाळ टाकून देऊ. ही मी अर्धा किलो डाळ टाकली आहे. डाळ जेवढी डाळ टाकाल तेवढं खार मस्त होतं. हे बघा, ही घरची हळद आहे, त्याला मीठ लावलेलं तेल केलं आहे मी आणि थंड करायला ठेवलं होतं. जास्त कडक तेल टाकायचं नाही, जास्त कडक तेल टाकाल ना लोणच्याच्या खापा नरम होत्या, त्याच्यामुळं गरम करून आणि थोडं थंड करायचं तेल, नंतरच तेल घालायचं त्याच्यामध्ये. आता हा मसाला चांगला हलवून घ्यायचा. तर हा मसाला चांगला हलवून घ्यायचा असा आणि चांगला थंड होऊन द्यायचा. नंतर लोणच्याच्या खापा परत पुसून आणि नंतर टाकायच्या त्याच्यामध्ये. तशा लोणच्याच्या खापा टाकायच्या नाही.
आता मग हागून दे ना.
गूळ घालायचा, पाच किलोला पावशेर गूळ घालायचा, कारण गुळानं ना लोणचं टिकत टिकत खापा नरम होत नाही. हे बघा, असं चांगलं हलवून थंड करून घ्यायचं. गरम तेल टाकायचं नाही, गरम तेल जर टाकलं लोणच्याच्या खापा आहे ना लगेच नरम होऊन जातं, म्हणून गरम तेल कधी टाकायचं नाही. आणि मसाला मी भाजून घेत नाही, कच्चाच मसाला वापरते मी. फक्त मी डाळ आणि मीठ गरम करून घेतले, भाजून पण घ्यायचा नाही, चव जाते त्याची.
छोटा.
कच्चाच मसाला वापरायचा. आता या खापा आहे ना आपल्याला डबल पुसून घ्यायच्या आणि नंतर त्याच्यामध्ये टाकायच्या या खापा डबल पुसून घ्यायच्या. थोडंसं असं म्हणजे त्याला कचरं काडी काही उडेलं असतं ना त्या पुसून आणि मग त्याच्यात टाकून घ्यायच्या अशा, कारण डबल डबल खापा पुसायच्या, आधी पण पुसायच्या आणि नंतर पण पुसायच्या. असं घाण घुण काही पण उडतं ना, त्याच्यामुळं लोणचं लवकर खराब होतं. तर म्हणजे लोणच्याची खूप काळजी घ्यायची, कारण लोणचं आहे ना आपल्याला वर्षाची हे असतं, वर्षभर टिकतं. माझं तीन तीन वर्ष लोणचं खराब होत नाही, तीन तीन वर्ष लोणचं टिकतं म्हणजे.
तर लोणच्याची खूप मेहनत घ्यायची आणि खूप काळजी घ्यायची लोणच्याची. काळजीपूर्वक कोणची वस्तू काळजीपूर्वक करायची, जरा पण त्याच्यात घाण काडी कचरा काही जाऊन द्यायचं नाही, कारण आपण वर्षाचे करून ठेवतो ते. माझं तीन तीन वर्ष लोणचं खराब होत नाही. आता बघा गेल्या वर्षीचं लोणचं माझं अजून जसं तसंच आहे, तुम्हाला दाखवते मी नंतर. आता हे मी पुसून घेते आणि नंतर मग अशा कालून घ्यायच्या खापा. आणि थंड झालं ना मग बरणीमध्ये बरणीमध्ये भरून अगरबत्ती पेटवायची, बरणीमध्ये सगळं असं फिरवायचं बरणीमध्ये आणि मग लोणचं ठे भरायचं. लिंबाचा पाला आणायचा, त्याच्यावर लिंबाचा पाला ठेवायचा. आता मी हे सगळ्या अशा पुसून घेते. बघा आता ह्या खापा आहे ना अशा मस्त चांगल्या भर अशा चांगल्या खालवर करून हे बघा कसं भरगच्च लोणचं दिसतं बघा बरं तुम्ही कसं हे कत्रीचं कसं आणि घरचं बघा कसं किती भरगच्च लोणचं दिसतं बघा. खापा एकदम भरपूर खार, सगळा मसाला एवढा टाकलाय. हे बघा किती छान मस्त असं दिसतं लोणचं. कलर पण किती छान आला आहे आणि दिसतं बघा किती भरलेलं गच्च भरलेलं लोणचं. आता आपण ह्या अशा हलवून घ्यायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि आता तेल आहे ना याच्यामध्ये सगळं तुम्हाला तेल दिसत नाही आहे, लोणचं दिसतं मस्त एकदम. पाहिल्या पाहिल्याच हा तोंडाला पाणी आले बघा कसा कलर आणि भरगच्च खापा पण भरल्या. आणि बघा खार पण असा भरपूर आहे, किती भारी दिसतं बघा तुम्ही.
तिला तो आलं का तोंडात पाणी? खाऊ
बघा कसं दिसतं, इतकं छान मस्त.
उद्या
काय भारी बनवलं.
आता आपण बरणी ना बरणीला अगरबत्ती ना थोडं हे करून आणि बरणीत भरून घेऊ. असं लोणचं माझं हे तीन वर्ष जरी ठेवलं ना तरी खराब होत नाही, याची गॅरंटी देते मी. हे बघा गेल्या वर्षीचं लोणचं दाखवते तुम्हाला.
लोणचं एकदम आता तयार झालं आहे, थंड पण झालं आहे. आता आपण हे ना बरणीमध्ये भरून घेऊ त्याला. हे बघा माझं मागच्या वर्षीचं लोणचं अजून असं आहे, मस्त मुरलं गेलं आहे आणि मस्त फक्त त्याचा कलर चेंज झाला आहे, बाकी एकदम भारी आहे. त्याची हे बघा सालसुद्धा अजिबात नरम पडलेली नाही. मी पुसून धुवून पुसून चांगली वाळवली उन्हामध्ये दिवसभर. आणि आता ही अगरबत्ती पेटवली. ही अगरबत्ती आपण सगळी अशी फिरून घ्यायची बरणीला, असा धूर हे करायचा. हे बघा अशी अगरबत्ती सगळी बरणीला फिरून आणि नंतर लोणचं भरायचं. हे शास्त्र आहे जुन्या माणसांचं, आपल्याला काही सांगता येणार नाही, पण असं अगरबत्तीना त्याला अशी धुरी द्यायची बरणीला आणि नंतर नंतर भरायचं लोणचं. हे बघा झाली धुरी दिली आता मी. आता याच्यात मी लोणचं भरून घेते. हे बघा कसं आता तेल सोडलं लोणच्यानं. हे बघा कलर कसा मस्त छान असा कलर आलाय सुंदर. आता आपण बरणीमध्ये भरून घेऊ.
मुंग्या आहे. म्हणून ठेवले याच्यातले ना मुंग्या आहे.
त्याच्यात मुंग्या काहीच नव्हत्या,
अरे वा, कुठं ठेवायला गेला ते?
त्याच्यामुळे ठेवलं होतं वाळत त्यांनी. मुंग्याच होत्या वाकुट्याला. मुंग्या होत्या आणि काही पोकळ होते म्हटलं, मग ते सगळे पोकळ करून टाकतील ना, म्हणून ठेवलं.
आता कुठं गेला?
गेलाच नाही ना, गेलाच नाही ना.
गेल्या त्या आता झाल्या असेल तर घरात ठेवलं.
मुंग्या पाहिजे.
तेच ठेवलं.
हे पहा आता आपण सगळं असं मस्त हलवून घेतलंय. आता आपण बरणीमध्ये भरून आणि बरणीत भरून ठेवायचं. तीन दिवस बरणीला हातच लावायचा आणि तिसऱ्या दिवशी लोणचं हलवून द्यायचं, आंघोळ करायची आणि लोणचं हलवून द्यायचं. आणि लोणचं ठेवताना बाईची सावली पण नाही लोणच्यावर पडली पाहिजे, अशा ठिकाणी लोणचं ठेवायचं.
हे बाई, आपण शिशु.
काय?
हे बघा पाच किलोमध्ये ही एवढी एक बरणी आणि ही एक बरणी. ही पोरली थंडी.
चल ना तिकडे, पप्पा कोणच बोलत आहे ना. उद्या
चालते.
ते आणलं ना, खाल्लं आता दोन खाल्ले मोठे.
हे बघा, पाच किलोमध्ये ही एक बरणी आणि ही एक बरणी, दोन बरण्या भरल्या. हे बघा, खार बीर एकदम मस्त आहे. बघा कसे लोणचं एकदम भरगच्च लोणचं झालं आहे बघा खापा.
आता ते चालू आहे तिकडं.
तर असं नक्की करून बघा तुम्ही लोणचं. दोन वर्षे तीन वर्षेसुद्धा हे लोणचं खराब होत नाही, याची गॅरंटी देते मी. तर असं लोणचं नक्की करून बघा. माझं लोणचं जर आवडलं तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट पण करा. धन्यवाद.